सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 27 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनरावांनी ठरवलं होतं की महाबळेश्वरला जायच्या अगोदरच बायकोला खूप प्रेम करायचं आणि तिला तृप्त करून सोडायची, जेणेकरून 2 दिवस तिने त्याची आठवण नाही काढली पाहिजे. पण आता सॉरींची आठवण न येणं हे तर अशक्यच होतं. पण त्यांनी असा काही जोक केला आणि मयुरी खूप हसली. तसा झोपलेला आशू पटकन जागा झाला आणि आई का हसते इतकी असं विचारू लागला आणि अर्जुनला मयुरीचा फार राग आला. आता जागा झालेला आशू झोपता झोपणार नव्हता. एकतर त्याला अर्जुनरावांनी कसाबसा गोड बोलून झोपवला होता आणि अर्जुनरावांना सकाळी लवकर उठायचं होतं म्हणून तेही झोपले. शेवटी ती रात्र तशीच गेली. आशू लवकर झोपला नाही आणि अर्जुन मयुरी कोरडेच राहिले. आणि तिला वाटलं की आता पहाटे पहाटे तरी अर्जुनराव नक्कीच प्रेम करतील, पण इंटिमेट झाल्याशिवाय जाणारच नाहीत. पण तिचा अंदाज चुकीचा ठरला आणि अर्जुनराव उठून तयार झाले. मग ती यांना जायला अजून वेळ आहे असं समजून बाथरूममध्ये गेली आणि तो तिला न विचारताच देवाला नमस्कार केला आणि महाबळेश्वरला निघून गेला. आणि आता आंघोळ करून ती बाहेर आली तर अर्जुनराव गायब झाले होते आणि तिला तर काही समजलंच नाही की हे असे कसे तिला अचानक न सांगताच निघून गेले. तिने लगेच त्याला फोन केला आणि फोन घेऊन अर्जुनराव म्हणाले, बोला, झाली का झोप? ती म्हणाली, आधी तुम्ही मला सांगा, असे तुम्ही मला न सांगता चोरासारखे कसे काय निघून गेलात? अर्जुन म्हणाला, सांगितलं कसं नाही, 8 दिवसांपासून तुझ्या कानावर घालतोय आणि तुझी परवानगी आहे तेव्हाच निघालोय ना. ती म्हणाली, ते सगळं ठीक आहे, पण आता जाताना तुम्ही माझी भेट का नाही घेतली? तो म्हणाला, तुला माहीत होतं ना मी लवकर जाणार आहे, तरीही तू बाथरूममध्ये गेलीस ना आणि मला उशीर होत होता म्हणून मी निघून आलो. ती म्हणाली, असा होऊन होऊन किती उशीर झाला असता सांगा मला, आणि स्वतःच्याच गाडीनं जाणार आहात ना, तुम्हाला कुठे ट्रेन आणि विमान पकडायचं होतं जे सुटणार होतं म्हणून इतक्या घाईत निघून गेलात. आणि अर्जुनराव तिचाच शब्द पकडत म्हणाले, हो ना, तुझ्या बापाची ट्रेन आणि विमान कंपनी असती ना तर नक्कीच त्यानं गेलो असतो. आणि ती थोडी गाल फुगवून म्हणाली, आता माझ्या बापाचं नाव घ्यायची काही गरज होती का? आणि सकाळी सकाळी तुम्हाला झालंय काय, असे का भांग पेल्यासारखे तिरके तिरके बोलताय? अर्जुनराव म्हणाले, मला कुठे काय झालंय, एक पोरगं झालं, बाकी त्यावर काही नाही झालं, तू होऊन पण देणार नाही.
मला माहीत आहे, त्यामुळे तुझ्याशी या विषयावर बोलूनही उपयोग नाही. मयुरी म्हणाली, पण आता तुम्ही ना न सांगता गेला हे मी समजू शकते, पण आशूला कळलं ना की तुम्ही त्याची भेट न घेता गेलाय तर बघा तो तुम्हाला किती त्रास देणार सारखा सारखा कॉल करून. मला न सांगता गेलात असं जेव्हा तो म्हणेल ना तेव्हा त्यालाही अशी उत्तरं द्या बरं का, तसं मला बोलताय तसं. आणि अर्जुनराव म्हणाले, बघ बघ, आणि तू त्याला सारखं बॅकग्राऊंड म्युझिक वाजतं ना तसं तोंड वाजवत सांगणार ना, फोन लाव बाबांना, फोन लाव बाबांना, आणि त्याच्या आडून आडून तूच मला त्रास देत असतेस. चांगलंच ओळखतो तुम्हा माय लेकरांना मी. लग्न झाल्यावर सुद्धा त्रास दिलास, लग्नाच्या आधीही भयंकर त्रास दिलास, आणि आता तर तुझ्या पार्टीत आणखीन एका प्याद्याची भर पडली आहे, त्याला हाताशी धरून माझा काटा करतेस का? तशी मयुरी हसली आणि म्हणाली, अहो मग काळजी वाटते आम्हाला तुमची, म्हणून फोन करतो ना सारखं. तुमच्याशिवाय आमचं दुसरं आहे कोण सांगा बरं. पण तुमचा पाय तर घरातच थांबत नाही, सतत फिरतीवर जाता आणि आमचा जीव टांगणीला लागतो. अर्जुनराव म्हणाले, मग तुम्हाला म्हणतोच चला माझ्यासोबत, तर येत नाही तुम्ही. मग माझी फिरण्याची हौस कोण भागवेल ग बायको? बायकोची हौस तर बायको भागवते बेडरूममध्ये, पण प्रवासाची हौस तर प्रवास केल्याशिवाय भागणार नाही ना. आणि मयुरी म्हणाली, ए बाई नाही, मला प्रवास झेपणारच नाही, ते तुमचे मित्र आणि तुम्ही बघून घ्या. अर्जुनराव म्हणाले, अगं आता म्हणून तर ते आहेत, म्हणून तू वाचलीस, नाहीतर तुला मी माझ्यासोबत बांधूनच घेऊन गेलो असतो. मयुरी म्हणाली, हो ना, नाहीतर तुम्हाला जबरदस्ती करण्याची आणि चिपकुगिरी करण्याची फार सवयच आहे हो ना, सारखे चिकटलेले असतात मलाही आणि स्वतःच्या हट्टालाही. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं ते माझं प्रेम आहे, समजलं का, म्हणून मला सतत तुझ्यावर जबरदस्ती करावी लागते. आधी प्रेम कर म्हणून जबरदस्ती, मग लग्नाची जबरदस्ती, जेवणाची जबरदस्ती, आणि आता काय तुलाच सवय लागली मी जबरदस्ती करण्याची, हो ना. नशीब बेडवर जबरदस्ती करावी लागत नाही, का तेही दिवस येतील कुणास ठाऊक. आणि ती म्हणाली, चावट कुठले, शांत बसा जरा. आणि तुम्हाला खरं सांगू का, आता खरंच मला सवय झाली आहे तुमच्या जबरदस्तीची, म्हणून प्रत्येक गोष्टीत नाही म्हणायचं असं तोंडातच बसलंय माझ्या. मी नाही म्हणायचं आणि तुम्ही माझ्या मागे मागे लागायचं, त्याशिवाय मलाही करमत नाही. अर्जुनराव म्हणाले, करमत नाही नव्हे, त्याला 36 पैकी एक एक नखरा म्हणायचं. बाकी माझी बायको खूप नखरेवाली आहे बरं का, पण मी सुद्धा तिचा एक ना एक नखरा पुरवणारा आहेच, समजलं का. आणि आता मयुरी तोंडात बोट घालून लढीवाळपणे हसत होती.
खरंच खूप नखरे केले होते तिनं सुरुवातीला, पण आताही नखरे करतच होती, पण थोडे हटके. एकूणच काय, प्रत्येक वयोगटामध्ये स्त्री नखरेच करत असते, फक्त वेगळे वेगळे. बरं ते जाऊ दे, फोन का केला होता सांग, असं अर्जुन म्हणाला. मग ती थोडी लाडात येत म्हणाली, अहो का गेलात मला न विचारता आणि तोंड न दाखवता, सांगा बरं, आता मला करमणार नाही. अर्जुनराव म्हणाले, खरं तर मला ना तुझं तोंडच बघायचं नव्हतं, मला राग आला होता रात्रीपासून तुझा. ती म्हणाली, मी काय केलं आता? अर्जुनराव म्हणाले, तुझ्यामुळे माझी इच्छा अपूर्ण राहिली आणि याच्यापेक्षा आणखीन वाईट आणि हॉरर काय घडू शकतं तुझ्याकडून? ती म्हणाली, मग रात्रभर होतेच की मी तुमच्या शेजारी, का नाही मला जवळ घेतलं? अर्जुनराव म्हणाले, आता रात्रभर जागत बसायला मी काही 25 वर्षाचा तरणा नाही राहिलो, 40 ओलांडले आता मी. आता फक्त ठराविक वेळेलाच मूड येतो. हल्ली मला पहाटे सकाळी करायला नाही आवडत. तशी ती थोडी लाजली आणि म्हणाली, अहो जरा हळू बोला, तुमचे मित्र आहेत ना तिथं. अर्जुनराव म्हणाले, हा मग त्यात काय, ते काय बिनलग्नाचे आहेत होय, त्यांना पण बायका आहेतच की, आणि सगळ्यांची बायोलॉजी एकच असते, पण सगळ्या शहाण्या आहेत, तुझ्यासारख्या वेड्या नाहीत. काय हसत होती दात काढून रात्री आणि बसवलं पोरगं उठवून माझ्या उरावर आणि सगळा मूड घालवलास माझा. मग ती थोडी आता हसली आणि त्याला म्हणाली, बरं जाऊ द्या, तुम्ही परत आला ना मग तुमचा मूड एकदम ठीक करून देते. अर्जुनराव म्हणाले, पण तसं राक्षसनेसारखं हसायचं नाही, समजलं का? गोड हसायचं, गुलाबाच्या फुलासारखं. <laughs> मग मला तिथेच तुझ्या गालावर पी घेत बसावं वाटतं. आणि आता हे रॉयल बॉयजने ऐकलं आणि इतक्या वेळ डोक्याला काहीच खुराक नसलेल्या त्यांना प्रश्न पडला की आता हे पी म्हणजे काय? आणि ती म्हणाली, बरं बाई, जसं तुम्हाला हवं तसं करते, सॉरींना अजिबात नाराज करणार नाही, मग तर ठीक आहे ना. अर्जुनराव म्हणाले, असा जर विचार लग्नाच्या आधी केला असता तर किती बरं झालं असतं ग बायको, तेव्हा तर माझा 0% सुद्धा विचार करत नव्हतीस तू. मला काय वाटेल, मी किती हर्ट होईल याची तुला काहीच कल्पना नव्हती आणि पडलीही नव्हती काही तुला. आणि ते म्हणाले, आता नको ना तो विषय, गेले ते दिवस. आणि अर्जुनराव म्हणाले, पण आठवणी राहिल्या ना, आणि स्वतःवर आलं की कशी विषय टाळतेस. लग्नाच्या आधीची एक तरी स्वीट मेमरी आहे का आपली, सांग बरं. तुझ्यासोबत खूप काय काय करायचं होतं लग्नाच्या आधी, पण तूच आडवी आलीस. आणि आता मयुरी मनातच म्हणाली, आता हे बहुतेक मला आयुष्यभर ऐकून घ्यावं लागणार आहे. अर्जुनराव सतत टोमणे मारत राहणार यावरूनच मला, टोमणे बहादर कुठले. आणि मग ती विषय टाळत म्हणाली, मला सांगा, तुम्ही देवांना नमस्कार करून गेलात का? अर्जुनराव म्हणाले, होय, देवांना नमस्कार केला, अगदी तुझे 33 कोटी देव आहेत ना, त्या सगळ्यांना नमस्कार केला.
एकालाही सोडला नाही आणि मगच निघालो. आणि ती म्हणाली, आणि माझा नमस्कार राहिला ना, मला नमस्कार न करताच गेला. अर्जुनराव म्हणाले, तुझा नमस्कार होय, आता आल्यावरच नमस्कार चमत्कार दोन्ही काय असेल ते करून घेऊया. आता ठेवा फोन, आणि तिथं रेंज नसेल, फोन नाही लागला तर लगेच काळजी करत बसायचं नाही, समजलं? आणि ती म्हणाली, पण तुम्हाला रेंज आली की तुम्ही फोन करायचा, समजलं? मग दोघांनीही कबूल कबूल म्हणत फोन ठेवले. आणि आज लतासुद्धा तिच्या माहेरी जाणार होती, तिचा भाऊ तिला घ्यायला येणार होता. फायनली त्यांचं लग्न जमलं होतं आणि साखरपुड्याचा कार्यक्रम होता. सचिनला मात्र सासरवाडीत जाण्यापेक्षा मित्रांसोबत जायला आवडलं. तो इकडे आला. त्या कपाळावर आट्या पडणारे नातेवाईक असण्यापेक्षा ती खुसखुशीत विनोद करणारी हसवणारी मित्रमंडळी परवडली. निदान 2 दिवस आयुष्य तरी वाटतं. मग म्हणून सचिन इकडे झाला होता. मग फोन ठेवल्यावर राहुल म्हणाला, अर्जुन काय रे, वहिनींना न भेटताच आलास होय? म्हणजे किस घेऊन आला नाहीस वाटतं? आणि अर्जुनराव म्हणाले, नाही. चैतन्य म्हणाला, पण अर्जुन, मला तुझ्या आत्ताच्या या संभाषणावरून 2 प्रश्न पडलेत, विचारू का? आणि अर्जुनराव म्हणाले, बेन्या, तू कधीपासून परवानगी मागायला लागलास, बोल की. चैतन्य म्हणाला, एक म्हणजे हे पी म्हणजे काय असतं, आणि दुसरं म्हणजे तू चक्क इंटिमेट होत नाहीस सकाळी पहाटे असं म्हणालास, ती काय भानगड आहे? तू तर येणारा प्रत्येक चान्स गोल्डन समजून मिठी मारत असतोस की बायकोला. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, असतात रे मूड स्विंग, होतं कधी कधी. आणि तुला सांगू का, मी खूप तृप्त आहे या बाबतीत, खूप खूप समाधानी आहे मी. त्यामुळे वयोमानानुसार आणि निसर्ग नियमानुसार असे मूड चेंज होत राहतात. आधी कधीही चालायचं, पण आता ठराविक वेळेसच मन तयार होतं. हा पण बायको सतत जवळ लागते, ती हॅबिट आहे माझी. सचिन मला हॅबिट नाही, व्यसन आहे व्यसन. मग अभि म्हणाला, आणि ते पी म्हणजे काय? अर्जुनराव पुन्हा हसले आणि म्हणाले, पप्पी रे, काय तुम्ही पण भाड्यांनो, इतके अडाणी कसे राहिलात? आणि सचिन म्हणाला, आता आम्हाला आमच्या लवगुरू अर्जुनरावांनी शिकवलंच नाही तर मग कच्चे राहू नाही तर काय होणार? आणि मग एक वळण घेतलं आणि अर्जुनराव म्हणाले, हे अभि, पिल्लू पिल्लूची सोय आहे का रे? आणि अभि घड्याळात बघून म्हणाला, माझं पिल्लू अजून झोपलं असेल, मी झोपेतच त्याची पी घेऊन आलो. मग चैतन्य म्हणाला, माझं पिल्लू ड्युटीवरच होतं, मी फोनवरच बाय बाय करून फोनवरच पी दिली आणि आलो. सचिन म्हणाला, माझं पिल्लू उठलं होतं, पण आता ते भावाच्या साखरपुड्याला निघाले.
पण मी पी नाही दिली. आणि राहुल म्हणाला, माझं पिल्लू माझ्या दुसऱ्या पिल्लाच्या मागे धावत होतं, पण मला सापडलंच नाही, म्हणून मीही पी न घेता न देता तसाच आलो. तसे आता सगळेच खूप हसत होते, बायकांनाच पिल्लू पिल्लू म्हणून. राहुल म्हणाला, ए चैतन्य, रूम बुक केली आहे ना, नाहीतर रस्त्यावर झोपावं लागेल बरं का, तेही इतक्या थंडीत. आणि अर्जुनराव म्हणाले, हो ना, त्यात बायका पण नाहीत जवळ मिठीत घेऊन झोपायला, म्हणजे गरमी तरी निर्माण झाली असती. राहुल म्हणाला, त्या अभिला जवळ घेऊन झोप ना, तो हॉट आहे खूप. आणि अर्जुनराव घाबरून म्हणाले, नको बाबा, त्यानं मला नांगी मारली तर. सचिन म्हणाला, तर तूही तुझी नांगी मार, तुझ्याकडे पण आहेच की. तसे सगळे पुन्हा खी खी करून खूप मोठ्यानं हसत होते. आणि अर्जुन म्हणाला, पण राहुल, आता इथे मात्र भरपूर खरेदी करायला चान्स आहे बरं का, बायकोसाठी, मुलासाठी. आता तिथं काहीच नाही असा बहाणा करायला तुला चान्स नाही. आणि राहुल म्हणाला, हो बाबा, मी आधीच ठरवले की तिच्यासाठी भरपूर खरेदी करायची. मग असंच रमत गमत गप्पा मारत एकमेकांची टांग खेचत मध्येच एका टपरीवर चहा घेतला आणि सगळे त्यांच्या डेस्टिनेशनला पोहोचले. आणि महाबळेश्वरचा तो हिरवा कंच निसर्ग पाहून सगळेजण हरकून गेले. नुकताच पावसाळा संपला होता आणि सृष्टीने जणू हिरवा शालू परिधान केला होता आणि ते आल्हाददायक थंडगार वातावरण, स्वेटर घालायला हवा इतकी थंडीही नव्हती आणि खूप मस्त मस्त वाटत होतं. आणि अर्जुनराव म्हणाले, यार इतक्या जवळ हे महाबळेश्वर असून मी अजून बायकोला घेऊन आलो नाही, मलाच माझी लाज वाटत आहे. राहुल म्हणाला, पण मी आधी येऊन गेलोय बरं का. सचिन म्हणाला, कोणासोबत की एकटा? अर्जुन त्याला टपली मारत म्हणाला, सचिन भाड्या, अशा ठिकाणी एकटं कोणी येतं का? नक्कीच त्याच्यासोबत कोणीतरी असणार. राहुल हसून म्हणाला, होतं रे, आमच्या कंपनीचा ग्रुप होता. अभि म्हणाला, मग त्यात मुली पण असतील की? राहुलला कळलं त्याला काय म्हणायचं होतं. आणि मग राहुल त्याला म्हणाला, मग काय करू, त्यांचं लोणचं घालू का? लग्न झालं होतं तेव्हा माझं. आणि चैतन्य म्हणाला, पण असंही तू तर गरिबाचा सुनील शेट्टी आहेस, तुझ्याकडे कोण बघणार म्हणा. राहुल म्हणाला, हो ना, नाहीतर तुला बरं गुळाला मुंग्या चिकटल्यासारख्या मुली चिकटत होत्या. वाळला वातड कुठला, तुझ्या तर पाणीसुद्धा नाही. आणि मध्येच पंच मारत सचिन म्हणाला, काय बोलतोस, चैतन्यमध्ये पाणी नाही तर त्याच्या पंपाचा काय उपयोग मग. तसे सगळे खूप मोठ्याने हसायला लागले. आणि अभि म्हणाला, मग टाका मोडून त्याचा नळ, तसंही आता दोन पोरं झाली की. आणि चैतन्य सचिनला एक लातच घातली आणि मला, हलकट बेन्या, कसला घाणेरडा बोलतोस रे.
माकडा आता तुझं बिलच भरणार नाही, मर तिकडं. आणि सचिन म्हणाला, मग माझे 75 रुपये दे. आणि चैतन्य ठेंगा दाखवत म्हणाला, घे मिरचीच्या खळ्यावर. मग सगळे थोडा वेळ रिलॅक्स झाले आणि अभिला लगेच मेसेज आला आणि अभि म्हणाला, माझं पिल्लू बहुतेक ATMमध्ये गेलंय, बायकोनं 25,000 रुपये ढापले बघ माझे. चैतन्य म्हणाला, काय इतके कशाला पैसे काढले तिनं? अभि म्हणाला, जाऊ दे गेले तर, जास्त विचार करायचा नाही, ती वायपट खर्च करत नाही रे. नातेवाईकांचं लग्न, कोणाचं बारसं, कोणाचं डोहाळं आलं असेल ना जवळ, मग त्यासाठीच काढले असतील. सगळं तीच बघते, आपण काहीही बघत नाही. मग सगळेजण मनसोक्त फिरले, हॉर्स रायडिंग केली, लेकमध्ये बोटिंग केली, खरेदीसुद्धा केली आणि पुन्हा चिठ्ठ्या टाकल्या. आणि यावेळी मात्र चिठ्ठी निघाली अर्जुनरावांच्या नावची. आणि आता अर्जुनराव म्हणजे काय, मनाचा राजा माणूस, त्याला खूप फाडायचा असं सगळ्यांनी ठरवलं आणि त्यालाही काही फरक पडणार नव्हता, कितीही लांबचा आणि महागडं डेस्टिनेशन ठरवलं तरी. पण कुठे जायचं ते नंतर ठरवू असं सगळे म्हणाले. मग आता तिथं परदेशी पर्यटक भरपूर होते आणि त्यात असल्या भोऱ्या केसाच्या पांढऱ्या शुभ्र कातडीच्या बायका बघून चैतन्य म्हणाला, ए अर्जुन, तुला हवी असते ना रे एखादी बायको, सतत वहिनीला चिडवत असतो, मग बघायची का यातली एक फॉरेनर? सचिन म्हणाला, बघूया की आपण इथेच सुपारी फोडूया अर्जुनची. आणि अर्जुन म्हणाला, असली पांढरी पाल बघून माझी बायको माझं डोकं फोडेल, भाड्यांनो चला गप्प. आणि काय आहे हिच्यात, नुसतं चिपाड आहे चिपाड, घरी माझा केळीचा कोंब माझी वाट बघतोय, चला गुपचूप. आणि मग पुन्हा सगळे वात्रटपणा करत फाजील पानसट विनोद मारतच रिटर्न आले. मग आज तो घरीच थांबणार होता आणि सचिन मात्र लताला आणायला गेला आणि आशूला सुद्धा सोबत घेऊन गेला. त्यामुळे घरात फक्त राजा राणीच होते. छान एकांत मिळाला होता दोघांना आणि मयुरी वाट बघत होती अर्जुनराव कधी झोपेतून उठतात याची. आणि मयुरीला फार इच्छा झाली होती त्याच्या जवळ जाण्याची. 2 दिवसांपूर्वी दोघांचीही इच्छा अपूर्ण राहिली होती, मिलन झालंच नाही. यानंतर ते महाबळेश्वरला गेले आणि संध्याकाळी पुन्हा आशूचा डिस्टर्ब असणारच. बाबा आलेत म्हणजे तो अजिबात सोडणार नव्हता अर्जुनरावांना, मिठी मारूनच झोपणार होता. आणि आता मयुरी अचानक तो झोपेत असतानाच त्याच्या मिठीतच शिरली आणि त्याची झोप उडवण्यासाठी त्याच्या गालाला गाल घासला, पायावर पाय घासले, बोटात बोटं अडकवली आणि त्याच्या कानावरून बोट फिरवायला लागली. दोघांच्याही शरीरात ठिणग्या पडायला सुरुवात झाली आणि तो म्हणाला, मयू झोपू दे ना प्लीज, कंटाळलोय मी. आणि ती फार मादक आवाजात म्हणाली, अहो अर्जुनराव, कंटाळाच घालवायचा आहे तुमचा, स्ट्रेस बस्टर म्हणून हे करायचं असतं, माहीत आहे का तुम्हाला? असं म्हणून ती त्याचे हात पकडून तिच्या अंगावर ठेवत होती. पण अर्जुनराव रिस्पॉन्स देत नव्हते आणि आता ती नाराजच झाली आणि तिथून निघाली. इतक्यात त्यानं पुन्हा तिचा पदर पकडला आणि खेचून शेजारी पाडली आणि तिच्यावर प्रेम करायला सुरुवात केली. पण आता मयुरी चिडली होती. नको राहू द्या, सोडा मला, कंटाळा आलाय ना तुम्हाला.
असं म्हणाली. पण आता अर्जुनराव तिला सोडतच नव्हते. आधी कशाला जवळ आलीस आणि मला जागं केलंस, बघ बरं, असं म्हणून त्यांनी तिचा हात पकडला आणि तिचा स्पर्श झाला त्याच्या पुरुषार्थाला. तशी ती खूप लाजली आणि तिच्या ही अंगात गोड कळा उठायला सुरुवात झाली. मग तिने सगळा राग, सगळे नखरे दिले सोडून आणि त्याच्या मिठीत शिरली. आणि आजचा रोमॅन्स फार हाय लेवलचा होता. दोघेही तृप्त झाले, शांत झाले आणि तसेच एकमेकांच्या मिठीत विवस्त्र अवस्थेत पडले. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू, आशूनं खूप त्रास दिला का गं 2 दिवस? मला तर फोनवर किती टाईट बोलत होता. ती म्हणाली, हो ना, सतत म्हणायचा मला बोर होतंय आणि बाबांशी बोलणार नाही आल्यावर असं म्हणायचा. त्यात आसावरी सुद्धा नव्हती. मग तर त्यानं खूप त्रास दिला. खेळायचा नाही, TV बघायचा नाही, अभ्याससुद्धा थोडासाच करायचा आणि सतत बोर होतंय, मी काय करू, मी कोणासोबत खेळू एवढंच विचारायचा. पण माझी काळजी मात्र खूप घ्यायचा, अगदी तुमच्यासारखी. आणि अर्जुनराव म्हणाले, मला वाटतं मयू, होय ग, त्याला आता एखादी पोरगीच आणून द्यावी खेळायला, मग त्याला बोर होणार नाही आणि तो आपल्याला सुद्धा मोकळं सोडेल. तशी मयुरी खूप हसली आणि त्याला फटका दिला आणि म्हणून म्हणाली, चावट कुठले, काहीही बोलता हा तुम्ही. आणि अर्जुनराव म्हणाले, आता मुळाक्षराच्या बाहेरचं कुठे काय बोललो ग बायको, सांग की बघूया का त्याच्यासाठी एखादी, असं तो म्हणणार इतक्यात तिनं त्याचं तोंडच दाबून धरलं.